मस्त लच्छेदार आणि क्रीमी अशी बासुंदी, तीही सीताफळाची. अर्धा लिटर दूध छान आटवून घेतलंय. उकळून घ्यायचं आणि सतत ढवळत आटवून घ्यायचं. गरजेपुरती साखर घालायची, वेलची आणि वेलची जायफळची पूड घालून घ्यायची. साखर कमी घाला कारण सीताफळ खूप गोड असतं. छान पिकलेले सीताफळ घ्यायचे आणि दूध आटेपर्यंत त्याचा गर काढून घ्यायचा. बारीक चिरलेले ड्रायफ्रूट्स आता दुधामध्ये टाकून द्यायचे. दूध छान ढवळत ढवळत आपल्याला आटवून घ्यायचं. जितकं शक्य आहे तितकं दूध आटवून घ्या. अगदी निम्मं केलं तरीही चालेल. दूध छान थंड झाल्यानंतरनं सीताफळ छान पिकलेले असतील तर त्याचा गर काढून घ्या आणि सगळ्या बिया काढून सीताफळाचा हा गर थंड दुधामध्ये मिक्स करून घ्यायचा. दूध गरम असताना मिक्स केला तर दूध फाटण्याची शक्यता आहे, त्यामुळं दूध छान थंड झाल्यानंतरनं हा गर छान असा दुधामध्ये मिक्स करून घ्या. आता हा गर मस्तपैकी दुधामध्ये मिक्स केला की पुन्हा छान अशी थंड आणि मस्त अशी ही सीताफळाची बासुंदी तयार होते. सगळ्यांना वाटी वाटी ही सीताफळाची बासुंदी नक्की द्या, सगळ्यांना खूप आवडेल. छान ड्रायफ्रूट्स टाकून सजवा आणि खाऊन घ्या. आवडली तर लाईक, शेअर.